फायनलचा फेरा सुटला कोण होतोय पुणे जिल्हा केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरे कुणाच्या नशीबी आहे सुंदर अशा गाड्या पडत सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे एक सुपरफास्ट बाहेर गेला पड्याल तिकडं पिस्टल आणि सर्जा अड्याल मिल्खा अड्याल वादळ तिघांच्यात सुंदर अशी लढत अरे मागण गाडी आली बऱ्याच दिवसानं या ठिकाणी పడ్యాల్ పిష్టన సర్జా అడ్యాల్ లక్షణి మిల్ఖా నికాల్ శంకర మడికర బంధు गणेश शेठ मांडीकर यांचं या ठिकाणी आगमन झालं त्याचबरोबर प्रदीप भाऊ मांडीकर संतोष भाऊ मांडीकर तानाजापा मारणे नितीन कुडली